Audio Jungle. Audio Jungle.
धर्मराज काडादी यांच्या प्रचारासाठी माजी आमदार दिलीपराव माने यांचा झंझावाती दौरा. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या विजयासाठी माजी आमदार दिलीप माने यांनी आज प्रचारात सहभागी होऊन झंझावाती दौरा केला. आज नंदूर, सीना तेलगाव या भागात धर्मराज काडादी यांच्या प्रचारात माजी आमदार दिलीपराव माने यांनी सहभागी होऊन मतदारांना काडादी यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. यावेळी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, सुरेश हसापुरे यांच्यासह बहुसंख्य माने काडादी समर्थक उपस्थित होते. धर्मराज काडादी यांच्या प्रचारासाठी माजी आमदार दिलीपराव माने यांची भूमिका महत्त्वाची होती. सोलापूर दक्षिणमधील माने समर्थक या आनंदी क्षणांची आतुरतेने वाट पाहत होते. आज स्वतः दिलीपराव माने यांनी नंदूर, सीना तेलगाव या भागात धर्मराज काडादी यांच्या प्रचारात सहभागी होऊन मतदारांशी सुसंवाद साधल्याने काडादी माने समर्थकांच्या चेहऱ्यावर नवचैतन्य दिसून येत आहे.